सर्व कष्टी सर्व दुःखी ओझियानी कढती, ऐकू जाते दिव्य लोकी रीती तेथे वसती. देव बोले प्रेमे भार, टाकी माझ्यावरी भार, टाकी माझ्यावरी भार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय अकरा आणि वचन अठ्ठावीस मध्ये प्रभू येशू ख्रिस्त अशा प्रकारे म्हणताना आम्ही पाहतो, अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. पाप देवाची धार्मिकता, देवाची आज्ञा आणि देवाचे कार्य यांना सतत विरोध करीत असते. या कारणामुळेच मनुष्य हा स्वतःविषयी सतत हा अनुभव करतो की तो पापाचे सामर्थ्य आणि पापाची जाणीव यामुळे तो पाप अपराधांच्या मोठ्या भाराखाली दबलेला आहे. हा पापाचा भार स्वतःवरून काढून टाकण्यासाठी तो स्वतःला खूप कष्ट व परिश्रम देत असतो. मग ते उपासाद्वारे असेल, तीर्थस्थळांच्या यात्राद्वारे असेल, दानधर्म, कर्मकांड, रूढी परंपरा व चालीरीतीद्वारे ते असेल, परंतु हे सर्व काही व्यर्थ असल्याचे त्यास दिसून येते. परंतु याकरिताच प्रभू येशू ख्रिस्ताने सर्व मानवजातींच्या पापांचे ओझे स्वदेहाने वधस्तंभावर उचलून नेऊन मानवजातीच्या पापांची शिक्षा त्याने वधस्तंभावर सहन केली व त्याने वधस्तंभावर मरणाचा अनुभव घेतला. प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी तो गौरवाने जिवंत होऊन मरणावर त्याने विजय मिळवला. यामुळेच तो आज प्रत्येक मनुष्याला आपल्या स्वतःकडे बोलावितो, ते यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याच्या पापांची क्षमा व्हावी व त्याचे तारण होऊन त्याच्या पापाचा भार प्रभूने हलका करावा. म्हणूनच आज जो कोणी या पापाच्या भाराखाली वैयक्तिक दबावाचा अनुभव घेत असेल तो शरीर, जीव आणि आत्म्यामध्ये पापपीडेचा अनुभव घेत कणत आहे. तो पापाशी घृणा तर करीतच आहे, पण तो यामुळे कष्टीही झाला आहे व पापाच्या या परिणामाला पाहून तो अधिकच भयभीत झाला आहे. यामुळे प्रभू येशू ख्रिस्त अशा लोकांना आपल्या स्वतःकडे पाप क्षमा आणि विसावा देण्याकरिता बोलावित आहे. तुम्हीही प्रभू येशू ख्रिस्तामध्ये पाप क्षमा आणि विसावा प्राप्त करावा ही देवाकडे तुमच्यासाठी आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.